महापालिका आयुक्त आणि प्रशासनाचा मुजोरीपणा मस्तवाल प्रशासनाने अधिकृत भेळच्या गाड्या काढण्यासाठी प्रतापसिंह उद्यानासमोर अतिक्रमण, आरोग्य विभाग या गाड्यांच्या आडव्या लावून रस्त्याचे ट्रॅफिक जाम केलेले आहे. गेले पंचेचाळीस वर्षाहून अधिक काळ प्रतापसिंह उद्यानाच्या समोर असणाऱ्या अधिकृत परमनंट लायसनच्या गाड्या त्याचे पुनर्वसन न करता फेरीवाला धोरणामध्ये याच्या पुनर्वसनाचा अहवाल फायनल झालेला असताना सुद्धा कुठलीही कल्पना न देता अचानक गाड्या काढण्याची मोहीम अतिक्रमण विभागाने घेतलेली आहे. कुठलेही लेखी आदेश नाहीत, कुठलीही नोटीस नाही. आयुक्तांच्या मनात इथं कुणाला कुणाचं चालत चाल चालत नाही अशा भूमिकेत मस्तीची भाषा कर्मचाऱ्यांना आणि अधिकाऱ्यांना तोंडाला देऊन भर पावसात महापालिका C S T stand road traffic jam करून टाकलेला आहे आणि या आयुक्तांचा आणि प्रशासनाचा आम्ही धिक्कार करतोय. कचऱ्याच्या उपकरणात डेपोवर नेऊन टाकणाऱ्या माशा आणि मळकट असणाऱ्या गाड्या या खाद्यप्रिय गाड्यांच्या समोर लावा, म्हणजे तिथे ग्राहक उभारणार नाही, हे गाडीवाले गाड्या घेऊन जातील असे आदेश आयुक्तांनी सहाय्यक आयुक्त कावडे यांना दिल्याची चर्चा या परिसरात आहे. आणि लोकांची शिवेगाळीने ट्रॅफिक जाम लागल्यावर सहाय्यक आयुक्त कावडे यांनी या भागातून पळ काढलाय. अतिक्रमणच्या कर्मचाऱ्यांना वाऱ्यावर सोडून पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी गेलेले आहेत.